नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राम, प्रभू श्रीराम नेमके कुणाचे, हा प्रश्न चर्चेला जातोय. त्याचं कारण असं आहे की येत्या बावीस जानेवारी रोजी जवळपास चारशे पाचशे वर्षापासून ज्या जागेचा वाद सुरू होता त्या अयोध्येमधील प्रभू रामाच्या मंदिराच्या जागेचा वाद पूर्णपणे मिटलेला असून त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा राम मंदिराची उभारणी करण्यात येत आहे आणि बावीस जानेवारीला या लाडक्या प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठापना म्हणा किंवा त्यांच्या मूर्तीचं पूजन म्हणा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि त्यामुळं राम नेमका कोणाचा हा प्रश्न चर्चेला जातोय. आता राम कोणाचा, तर राम हा दशरथाचा आणि कौशल्याचा. पण आता तो फक्त कौशल्याचा राहिलाय का, तर नाही, तो भाजपनं हायजॅक केलाय. रामाला भाजपनं हायजॅक केलंय. रामाला आपल्या प्रचारासाठी वापरलं जातंय, आपल्या राजकीय फायद्यासाठी रामाचा वापर केला जातो. या आणि अशा अनेक चर्चा आणि असे अनेक आरोप सध्या भाजपवर केले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी असेल किंवा त्यांचं संपूर्ण भाजप असेल, हे रामाच्या मंदिर उभारणीचा किंवा रामाच्या मूर्तिपूजनाच्या प्रतिष्ठापनेचा मोठा इव्हेंट करतंय आणि त्या माध्यमातून हिंदुत्वाचा अजेंडा सेट करण्याचा प्रयत्न हा भाजपकडून सोयीस्करपणे सुरू आहे, असा प्रचार विरोधी पक्ष विशेषतः काँग्रेस करतोय. आता प्रश्न असा निर्माण होतो की राम कोणाची एकाची मक्तेदारी नाहीये. राम काय, कृष्ण काय किंवा इतर कुठलीही देवी देवता काय, ही कोणत्याही एका धर्माची, एका पक्षाची, एका विचाराची, एका ठराविक समूहाची अशी प्रॉपर्टी नाहीये. राम हा सर्वेशाम आहे. पण काँग्रेसचं मूळ दुखणं हे आहे की काँग्रेसनं जर का रामाला स्वतःसोबत जोडण्याचा प्रयत्न केला किंवा रामाचं अस्तित्व मान्य करण्याचा प्रयत्न केला तर जे अल्पसंख्याक वोटर्स आहेत, जे त्यांचं हक्काचं मतदान आहे, ते नाराज होतं. बरं, ते नाराज करून सत्ता मिळवता येत नाही असा एक भ्रम काँग्रेसचा निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसवाले खुलेपणानं ना हिंदुत्वाचं समर्थन करतात ना मुस्लिमांचा बाबतीत कुठला निर्णय घेतात. हा एक मात्र निश्चित आहे की मुस्लिम समाजासाठी अनेक योजना जाहीर करून या मुस्लिम समाजाचं लांगुल चालन करण्याचा प्रयत्न मात्र सातत्यानं गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसकडून झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना दाखवून द्यायचं असतं की आम्ही किती सेक्युलर आहोत. पण ह्या सेक्युलरपणाच्या बुरख्याआड काँग्रेसनं कशा पद्धतीनं या अल्पसंख्याक समाज असेल किंवा दलित समाज असेल किंवा दीनदुबळा वर्ग असेल यांचं शोषण केलंय हे मात्र आजपर्यंत कधीच समोर आलेलं नाही. म्हणजे गरिबी हटाव एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे गरीबच हटवायचा असा प्रकार अनेक वेळा अनेक राज्यामध्ये दिसून आलेला आहे. असो, तो स्वतंत्र चर्चेचा भाग आहे. तर काँग्रेसला कुणी नाकारलेलं नाही किंवा अडवलेलं नाही. त्यांनी रामाचा बाबतीत पुढाकार घ्यावा, त्यांनी राम जन्माचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा. बावीस जानेवारीला राम मंदिराच्या पूजनासाठी आणि उभारणीसाठी किंवा शुभारंभासाठी त्यांनी देखील गावागावामधून लोकांची व्यवस्था करावी, भक्तांना त्या ठिकाणी ने आण करण्यासाठीची व्यवस्था करावी. पण हे ते करत नाहीत, कारण त्यांना सेक्युलरिझम प्रिय आहे. तुम्ही सेक्युलर आहात याचा अर्थ तुम्ही एखाद्या धर्माला मान मानायचं नाही किंवा त्या धर्मातली जी काही देवी देवता आहेत त्यांचं अस्तित्व मानायचं नाही असं कुठेही लिहिलेलं नाहीये. बरं, याच्या उलट भाजप आहे. भाजप कलम तीनशे सत्तरचा मुद्दा असेल, समान नागरिक कायद्याचा मुद्दा असेल, पीओकेचा मुद्दा असेल किंवा राम मंदिराचा मुद्दा असेल, प्रत्येक मुद्द्यावर इव्हेंट कसा करायचा हे भाजपकडून खरोखरच शिकण्यासारखं आहे. अहो म्हणजे त्यांनी तीन तलाकचा देखील एवढा मोठा इश्यू केला, एवढा मोठा इव्हेंट केला की आमच्याशिवाय मुस्लिम महिलांचा कुणी तारणहारच नाही. मुस्लिम महिलांना वर जो अन्याय केला जायचा तीन तलाकच्या माध्यमातून तो आमच्या निर्णयामुळेच दूर झालेला आहे. या पद्धतीनं भाजपनं लोकांच्या मनावर हे ठसवलं. आता ही कला भाजपकडं आहे, ती काँग्रेसकडं नाहीये. त्यामध्ये भाजपवाल्यांचा काय दोष? याचा अर्थ भाजप जे करतंय त्याच पद्धतीनं काँग्रेसने करावं असाही होत नाही. काँग्रेसची एक विचारधारा आहे, विचारसरणी आहे, त्या पद्धतीनं ते वागतात. पण म्हणजे अयोध्येमध्ये बाबरी मस्जिद बाबरी मस्जिदच्या पतनानंतर जो काही आगडोंब उसळला, जातीय दंगली निर्माण झाल्या, जातीय विद्वेष निर्माण झाला, त्यामध्ये काँग्रेसनं थेट उघडपणे बाबरी मस्जिद पाडण्याच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. उलट पक्षी त्यांनी बाबरीचं अस्तित्व त्या ठिकाणी कायम ठेवावं यासाठीच विशेष असा अट्टहास केला किंवा प्रयत्न केले. दुसरीकडं भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांच्या एन डी एमधले अनेक सहकारी असतील, यांनी खुलेपणानं बाबरी मस्जिद पतनाचं समर्थन केलं, त्याची जिम्मेदारी घेतली आणि त्या ठिकाणी राम मंदिर उभारण्यासाठी एक मोठा लढा उभारला आणि त्या लढ्याला यश आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये निर्णय दिल्यानंतर आता त्या ठिकाणी मोठ्या भव्यदिव्य अशा मंदिराची उभारणी होते. मग या गोष्टीचा फायदा भाजप घेणार नाही असं काँग्रेसवाले म्हणूच कसं शकतात? आणि त्यांनी तो फायदा घ्यावा किंवा त्यांनी तो फायदा घेतला तर त्यांचे मतदार असतील किंवा सर्वसामान्य जनता असेल यांना देखील त्यामध्ये काही गैर वाटत नाही. गैर वाटतंय ते फक्त काँग्रेसला, कारण भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीनं हिंदू समाजामध्ये हिंदुत्वाबद्दल एक वेगळी भावना निर्माण करण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे, हिंदुत्व जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक मोठमोठ्या घटना असतील, अनेक मोठमोठे इश्यूज असतील, त्यामधून त्यांनी हिंदूंमध्ये आम्ही कसे हिंदूंचे तारणहार आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं उघडपणे त्यांनी राम मंदिराच्या मुद्द्याला हिंदुत्व जोडून लोकांमध्ये एक धर्माच्याबद्दल, देवाच्याबद्दल एक भावना जागृत केलेली आहे आणि त्याचा थेट म्हणजे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष फायदा, अप्रत्यक्षपेक्षाही प्रत्यक्ष फायदाच भाजपला होणार आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि त्या अगोदर दोन महिने अगोदर जर का राम मंदिराचं उद्घाटन होत असेल, रामाची त्या ठिकाणी प्रतिष्ठापना होत असेल तर चारशे पाचशे वर्षापासून असलेली प्रतीक्षा हिंदू धर्मीयांची ही आता संपणार आहे. आणि त्यामुळं गावागावामध्ये, वस्ती वस्तीवर, तांड्यावर रामाच्या या बावीस जानेवारीच्या प्रतिष्ठापनेचा मोठा इव्हेंट भाजपकडून केला जातोय. आणि त्यामुळंच अशी विरोधकांकडून जी शंका उपस्थित केली जाते की राम नेमका कुणाचा, दशरथ आणि कौशल्याचा की भाजपचा, तर आज तरी हे स्पष्टपणे दिसतंय की राम हा भाजपचाच आहे. त्यांनी तसं दाखवण्याचाही प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नसल जमेत तर तुम्ही टीका करून सोडून द्या, तुम्ही बोटं मोडा, पण आम्ही मात्र आमच्या पद्धतीनं सेलिब्रेशन करणार, कारण रामाचं मंदिर आमच्यामुळं बांधलं गेले असं भाजपवाले बिंबवत आहेत.